वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. वेदशास्त्र यांचं सुद्धा एकच प्रमाण आहे की जो एक नारायण आहे त्याचा जप करणे हेच सार आहे. जप तप कर्म हरिविन धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. जप तप कर्म धर्म हे केवळ हरिविन झालं तर उगाच श्रम आहे, म्हणून त्यामध्ये हरिनाम असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हरिपाठी गेले ते निवांतचे ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. जे हरिपाठाच्या मार्गाने गेले आहे त्यांनी निवांतच सुख अनुभवलं, परंतु इतर मार्गाने जे गेले त्यांनी केवळ दुःख आणि यातना उपभोगल्या आहेत. म्हणून हरिमुखी असणं अत्यंत महत्त्वाचं. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जेले. हरीचं नाम हे जसं प्रेमळ आहे तसंच ते शस्त्राचं सुद्धा काम करतं. यमे कुळगोत्र वर्जेले. यम म्हणजे साक्षात काळ आहे, ज्याला कोणीच मागं पाठवू शकलेलं नाही, परंतु नामाच्या साह्याने असे अनेक कुळगोत्र उद्धरलेलं आहे आणि हे प्रमाण साक्षात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज देतात.